नमस्कार. आज mohol तालुक्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक राजकीय घडामोडी पाहायला मिळाल्या. बऱ्याच ठिकाणी व अनेक पक्षाचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. याच परिस्थितीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार किती जिल्हा परिषद गटामध्ये आहेत आणि किती जिल्हा परिषद गट ते लढणार आहेत आणि त्यांच्या उमेदवाराने कुठं अर्ज माघारी घेतला आहे का, या संदर्भात आपण शिवसेनेचे राज्याचे उपनेते शरददादा कोळी यांच्याशी या ठिकाणी संवाद साधण्यासाठी आलो आहोत. आज उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी आपण या ठिकाणी आला आहात. आपल्या नेतृत्वाखाली mohol तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती पूर्ण ताकदीनिशी पक्षाचे उमेदवार लढणार आहेत असं एकंदरीत चित्र असताना आपल्या पक्षाच्या उमेदवारांनी कोणत्या गटातून किंवा गणातून माघारी घेतल्याचे काय वृत्त आहे का?
पहिली गोष्ट, ही शिवसेना खंदानी शिवसेना आहे, नसा नसात रक्तात भिडलेली शिवसेना आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे, ही माघारी घेणारी शिवसेना नाही. आम्ही ज्या ज्या ठिकाणी उमेदवार अर्ज भरलेत त्या प्रत्येक ठिकाणी उमेदवारांना अर्ज आम्ही ठेवलेले आहेत. इकडं पेनूर गटातून जिल्हा परिषदला भैयासाहेब देशमुख यांचा अर्ज राहिलेला आहे. कुरुल गटातून अशोक भोसले यांचा उमेदवारी अर्ज राहिलेला आहे. कामती गटातून कामती गटातून अशोक भोसले यांचा अर्ज ठेवलेला आहे. इकडं आम्ही नरखेड गटामध्ये आम्ही पुरस्कृत आम्ही लढवतोय. कुरुल गटामध्ये देखील आम्ही पुरस्कृत लढवतोय. सहा पंचायत समिती आम्ही जिथं जिथं भरलेले होते त्या ठिकाणी आम्ही निवडून येणार आहे आणि ते सगळे उमेदवार आमचे अर्ज राहिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आहे, विकास आपण करतोय कुणासाठी? जनतेसाठी. जनता जिवंत राहिली पाहिजे ना, लोकशाही वाचली पाहिजे ना. आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी आमचा लढा आहे. जर लोकशाही वाचली तर जनतेचा विकास होईल. सध्याचं सरकार बघताय, गद्दारांचं सरकार बघताय, लोकशाही ह्यांनी शंभर टक्के संपवून हुकुमशाही आणलेली आहे आणि हुकुमशाहीला गाठण्यासाठी आम्ही mohol जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढवत आहे आणि आमचं निव आमचे उमेदवार निवडून आल्यानंतर विकास काय असतो ह्या गद्दारांना आणि सत्ताधाऱ्यांना दाखवून देऊ. मुळामध्ये या नेत्यांना कार्यकर्त्याची जाण आहे का? या नेत्यांना कार्यकर्त्याची गरज आहे का? अहो, ह्या जी आत्ता आमच्या विरोधामधले जे आहेत ही ह्यांची काय लायकी आहे? अहो, ह्या लोकांकडं शंभर शंभर करोड रुपये पडून आहेत, यांना कार्यकर्त्याची गरज नाही, यांना स्वतःच ह्यांना ह्या नेत्यांना कुणी मानायला तयार नाही, ह्या नेत्याला कुणी मतं टाकायला तयार नाही. परंतु यांचं एकच धोरण आहे की पैशाच्या जीवावर मतं विकत घेणे, पैसा टाको आणि तमाशा देखो. त्याच्यामुळे ह्या नेत्यांची अस्तित्वाची लढाई आहे. कार्यकर्त्यांची ह्यांच्यासाठी काही घेणं देणं नाही. कार्यकर्ते असे किती जरी मरून रस्त्याच्या कडेला पडले तरी देखील नेत्याला काय त्यांचं घेणं देणं नाही. या लोकांना भाजप ही नको आहे, घड्याळ ही नको आहे. लोकांना उलटा तिसरा पर्याय हुडकते ती. त्याच्यामुळे यांनी आता जोरजोरात, आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, किती जरी यांनी बोंबलले, किती जरी ओरडले, मतदार त्यांना मतदान करणं ह्यांना कळून चुकलंय. आजपर्यंत ही निवडून आलेली जी परिस्थिती तुम्ही बघताय ना, यांनी काय दिवं लावले तर यांनी फक्त मशिनीच्या जोरावर छाती ठोकण्याचं काम केलेलं आहे, मशीनच्या जोरावर निवडून येण्याचं काम केलं आहे. पण तुमच्या माध्यमातून मी इथल्या मोहोळ तालुक्याला, आता जिल्ह्यात राज्यात सोडा, पण तुमच्या माध्यमातून मोहोळ तालुक्यातल्या निवडणूक अधिकाऱ्याला सक्त ताकीद देतोय, त्यांनी माझा दम समजावा किंवा प्रेमानं समजावा. जर निवडणूक काळामध्ये जर मशीन घोटाळा केला, तिथं निवडणूक केंद्रावरती निवडणूक बूथवरती अधिकाऱ्याने काय चुकीच्या गोष्टी केल्या, आगाऊपणा केला, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसैनिकाकडून तुम्ही मार खाचाल. डायरेक्ट सांगतो, मार खाचाल. चुकीच्या गोष्टी केल्या तर तुमचं थोबाड फोडलं जाईल. निवडणूक अधिकाऱ्याचे कपडे फाडून त्यांना रस्त्यावर आणल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. हे निवडणूक अधिकाऱ्याला थेट आमचा इशारा आहे.
आपण आत्ताच म्हणालात की आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार आहोत, परंतु माजी आमदार यशवंत माने सतत सांगत असतात आणि त्यांचे सहकारी सांगत असतात की आम्ही मोहोळ तालुक्यामध्ये आणि विधानसभेमध्ये साडेतीन हजार कोटींचा विकास केलाय. त्याबद्दल आपण काय सांग?
साडे
साडेतीन हजार कोटींचा विकास निधी या तालुक्यामध्ये खर्च केलाय.
मुळात साडेतीनशे कोटीचा केलाय का बघावं लागेल, हे जे आता पूर्ण माहिती घ्यावं लागेल. साडेतीन हजार विकास मुख्यमंत्री करीना महाराष्ट्राचा, शेतकऱ्याचं कर्ज माफ होईना, हा इथं शाळेच्या लेकरांची फी माफ होत नाही. विकास केला म्हणजे विकास कोणाचा केलाय? कदाचित विकास नेत्याशींचा झाला असेल साडेतीन हजार कोटीचा एकंदरीत असं वाटतं.
त्या संदर्भातलं त्यांनी पुस्तक ही प्रकाशित केलं होतं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये.
मग ती आता बघावं लागेल, सगळी माहिती घ्यावं लागेल, खरं काय खोटं काय, कितपत खरं आहे कितपत खोटं आहे, किती लोकांची दिशाभूल करायला चालू आहे. हे उद्यापासून आमचा प्रचार चालू आहे. तुमच्याकडे ही आत्ता जी सांगितली तशी काय माहिती असेल तर सांगा, सगळ्याचं टराटरा ऑपरेशन करून टाकू. मुळामध्ये मातंबर नेत्यांकडे मर्दानगी राहिलेली नाही. मातंबर नेत्याला शेतकऱ्याचं घेणं देणं नाही, मातंबर नेत्याला सामान्य माणसाचं घेणं देणं नाही. मातंबर नेत्यांनी शेपूट घातले बिळात, लक्षात ठेवा. म्हणून ती बोलत नाही. ती का शेतकऱ्यांचा प्रश्न त्यांना दिसत नाही? एवढं मोठा पूर आला, एकटा भैया देशमुखाला दिसला का? यांच्या डोळ्याला काय झालं होतं का? डोळ्याचे ऑपरेशन केले होते का? का नाही सरकारला भांडले? आणि म्हणून यांना जनतेकडून आता मतं मागण्याचा अजिबात अजिबात अधिकार नाही. आपल्या माध्यमातून मी सगळ्या जनतेला सांगतोय, भैयासाहेब देशमुख सारखा अनेक आम्ही उमेदवार उभा केलेले, यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. तुमचं काम कुठलंही असेल तर अर्ध्या राज्याला, मग पोलीस स्टेशन असेल, तहसील ऑफिस असेल, जिल्हा परिषद असेल, एस पी कार्यालय असेल, अन्य कसलंही काम असेल, एखाद्या माणसावर कुठल्या गावातल्या गावगुंडांचा अन्याय अत्याचार केला जर आम्हाला आवाज दिला तर आम्ही अर्ध्या राज्याला तुमच्यासोबत धावून येणार आहे. अशाच उमेदवाराला मदत करा. असल्या भिकार चोट, अशा जोगो घेऊन हिंडणाऱ्या, मताच्या जीवावर शेतकऱ्याचं भांडवल करणाऱ्या अशा पैसेखोर दरोडेखोरांना मतदान करू नका.